Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपींची निर्दोष सुटका. राजकीय लोकांकडूनच मराठी शाळा बंदचे षडयंत्र, डॉक्टर दीपक पवार यांचा आरोप. पवार पाटील दादा ठाकरे त्या व्यक्तींसोबत, गिरीश महाजन यांनी थेट फोटोज दाखवले, राऊतांना करारा जबाब. मला वाटलं कोकाटे क्लबमध्ये बसले, रमीचा व्हिडिओ समोर येताच मुश्रीफांकडून पाठराखण. वाल्मिक कराडच्या जवळच्या माणसाचा व्हिडिओ समोर, आता सुरेश धसांबाबत धक्कादायक दावा. प्रफुल्ल लोढाकडे सगळे व्हिडिओ, एक बटन दाबलं की हनी ट्रॅप प्रकरणी खडसेंच्या दाव्याने खळबळ. माणिकराव कोकाटेंना जंगली रमीचा ब्रँड अँबेसिडर करा, या नेत्याने केली मागणी. वाहन जपून चालवा, आता तुमच्यावर तिसऱ्या डोळ्याची नजर, कॉन्स्टल रोडवर बसवले सीसीटीव्ही. जबरदस्ती इंजेक्शन दिलं आणि प्रॉपर्टीसाठी सख्या बहिणीसोबत भयंकर कृत्य, नराधमांच्या कृत्याने खळबळ. आम्ही तुम्हाला बर्बाद करून टाकू, अमेरिकन अधिकाऱ्याची भारतासह या देशांना थेट धमकी. मित्र मुस्लिम देशाने सिरियाला दिला दगा, पुन्हा एअर स्ट्राईक. पुन्हा एकदा मोठी दुर्घटना, शाळेवर कोसळलं विमान. रशियाची लोकसंख्या कमी का होत आहे? राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन चिंतेत. माझ्या पत्नीचे नेत्यासोबत प्रेम संबंध, ते दोघे मला ठार मारतील, हताश पतीची पोलिसात धाव. मुंबईतही आता सोनम रघुवंशी, प्रेमात अडथळा ठरणाऱ्या पतीला मारून घरातच पुरलं, दिराकडूनच लावून घेतल्या टाईल्स. आणखी किती पुरावे हवेत ते सांगा, कोकाटेंचे आणखी व्हिडिओ समोर, आव्हाड म्हणाले व्यवस्थित बघा कुठला पत्ता. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरुद्ध महाभियोग चालणार, 207 खासदारांचा पाठिंबा. अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धान जमा करू, राज्य किसान सभेकडून धान मोजणीसाठी अल्टिमेटम. गुंडागर्दी करून विधिमंडळाच्या पावित्र्याचा भंग, पुन्हा निवडणुका घ्या, पुण्यातील माजी आमदारांची मागणी. पोलिसांच्या हातातून निसटला तस्कर, स्कूल बॅगेत मिळाला गांजा. आधी विनयभंग, तुरुंगातून बाहेर येताच पीडित मुलीच्या घरासमोर बँडबाजा व फटाक्यांची आतिषबाजी. पोटात लात मारली, डोक्यावर वार केले, UAE मध्ये वाढदिवसाच्या दिवशी सापडला केरळमधल्या महिलेचा मृतदेह, पतीवर हत्येचा आरोप. महाराष्ट्रानंतर आता बंगालमध्ये भाषा पॉलिटिक्स, ममता बॅनर्जी यांनी उघड उघड खेळलं बांगला कार्ड. हेरगिरी हनी टॅप आणि लाखोंची हकलपट्टी, हेरगिरीच्या संशयामुळे अफगाण निर्वासितांचे हाल.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.